नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथं मेथीची भाजी बनवणार आहोत. आपण ह्या भाजीमध्ये वल्ला वाटाणा आणि बटाटे टाकूनच बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी हिरवा वाटाणा सोलून घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर इथं मी दोन बटाटे चिरून घेतलेले आहे बारीक आणि इथं एक टमाटर घेतलेला आहे, ते सुद्धा कापून घेतलेलं आहे. शेंगदाणे मी इथं भाजून घेतलेले आहे आणि लसूण घेतलेला आहे. इथं हिरवी मिरचीसुद्धा मी घेतलेली आहे आणि आपल्याला फोडणी देण्यासाठी जिरे घेतलेले आहे. इथं मी आता मेथीची भाजी घेतलेली आहे, तर ही बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर इथं सर्वात आधी मी कढाई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये इथं आता तेल टाकून घेत आहे. आणि आता मी जो मसाला काढलेला आहे थोडासा जाडसरच ठेवलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आपल्याला सर्वात आधी आता जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडायला लागले की नंतर आपल्याला इथं टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि आपण आता परतून घेत आहोत. टमाटर इथं तळून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं मसाला टाकून घ्यायचा आहे. तर आपण हे जाडसर वाटण वाटून घेतलेलं आहे, मी इथं टाकून घेत आहे. ते पण आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला इथं आता परतून झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला इथं बटाटे टाकून घ्यायचे आहे. बटाटेसुद्धा इथं आता परतून घेऊ आपण मसाल्यामध्ये. तर आपण आता यानंतर आपण इथं वाटाणे टाकून घेणार आहोत. ते सुद्धा असे परतून घ्यायचे चांगले. इथं आपल्याला वाटाणे सर्व असे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व मसाले आपले आता टाकून झालेले आहे. तर इथं आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं एक ते दीड चम्मच मी इथं मीठ टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथं मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. आपण ही भाजी रशाचीसुद्धा बनवू शकतो आणि सुकीसुद्धा बनवू शकतो. त्यासाठी आपण आता इथं भाजी टाकून घेत आहे. ही भाजी तीन गड्ड्या भाजी असल्यामुळे थोडी जास्त आहे, त्यामुळे ही भाजी एकदाच बसणार नाही. तर आपण ही भाजी थोडीशी परतून घेऊया. त्यानंतर आपण आता उरलेली भाजी टाकून घेणार आहोत. तर छान अशी भाजी परतल्यानंतर ही भाजी लगेच खाली बसते, पाणी सुटतं भाजीला. तर बघू शकता तुम्ही, इथं मी आता असं परतून घेत आहे.
त्यानंतर आपल्याला इथं झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजीला पाणी सुटल्यानंतर लगेच खाली बसते. शिल्लक राहिलेली भाजी तीसुद्धा मी इथं टाकून घेणार आहे. अशी भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा बनवू शकता, झटपट अशी बनल्या जाते ही भाजी. तर इथं मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनिटात आपल्या भाजीला पाणी सुटलं जातं. तर इथं मी तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही सर्व भाजी खाली बसलेली आहे. आणि आपण इथं आता पाच ते सहा मिनिटात आपली भाजी शिजल्या जाईल. तर इथं मी परत इथं झाकण ठेवून भाजी शिजून घेणार आहे. हिरवा वाटाणा आणि बटाटे टाकून बनवलेली भाजी खूप छान लागते चवीला. तर बघू शकता तुम्ही सर्व भाजी आता आपली शिजून झालेली आहे तयार. तर इथं मी बटाटा तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर छान शिजलेला आहे. तर भाजीला छान रस्सा झालेला आहे. तर ही भाजी आपण टिफिनसाठी बनवत आहोत, त्यामुळे मी इथं भाजीचा रस्सा हे सर्व आटून घेणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथं थोडासा फुल गॅस करायचा आणि हे पाणी र-, भाजीचं आटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीनं एक ते दोन मिनिटात भाजी आपली सुकी बनल्या जाते. तर आपली भाजी आता बनवून तयार झालेली आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथं मेथीची भाजी मी खूप सोप्या पद्धतीनं बनवून दाखवलेली आहे. तर कशी वाटली मेथीची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.